हे राम, भाजप वैद्यकीय आघाडीच्या प्रभारीचे हॉस्पिटलच बेकायदा, ओझर नगरपरिषदेचा आशीर्वाद. नाशिक, जिंदाल कंपनीची आग चौथ्या दिवशी आटोक्यात. मुंबई, छगन भुजबळ यांना मिळाले अन्न नागरी पुरवठा खाते. 6 जूनचा शिवराज्याभिषेक सोहळा पूर्णतः रद्द करा, संभाजी भिडे. मुक्ताईनगर, 3 महिने उलटले तरी भूसंपादनासाठी शेतकऱ्यांचा संघर्ष सुरूच. वैष्णवी हगवणे मृत्यू, राजेंद्र आणि सुशील हगवणेला 28 मेपर्यंत पोलीस कोठडी. मुंबई, एक महिन्यात मुंबई आणि 3 महिन्यात महाराष्ट्र भोंगेमुक्त होणार. मुंबई, मान्सून 1 जूनला मुंबईत दाखल होणार. नागपूर, ईडीचा सराफ संघटनेच्या माजी अध्यक्षावर छापा. अमरावती, वनपरिक्षेत्र अधिकाऱ्याच्या बदलीसाठी 35 लाखाचा रेट.